नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यावर्षी अखुरत संकष्ट चतुर्थी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. मंडळी, हा दिवस बुधवारच्या दिवशी जुळत आहे. तर या दिवशी गणपतीची पूजा केल्याने तुम्हाला दुप्पट फळ मिळणार आहे, कारण ही तारीख आणि हा दिवस दोन्ही बाप्पाला अतिशय प्रिय आहे. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. मंडळी, चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी असेल. त्याचबरोबर गणेशपूजेची वेळ सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल. अखुरत संकष्ट चतुर्थी कशी साजरी करावी, गणपतीची पूजा साध्या सोप्या पद्धतीने मनोभावे कशी करावी ते आपण पाहूयात. अखुरत संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी शुद्ध पाण्याने स्नान करावे व स्वच्छ वस्त्र परिधान करावे. मंत्रोच्चार आणि जपाने गणेशाची आराधना करावी. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करावी आणि नंतर चंद्राला अर्घ्य देऊन पूजा पूर्ण करा. पूजा करण्यासाठी प्रथम गणपतीला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. यानंतर देवाला फुले अर्पण करा. त्यानंतर श्री गणेशाची कथा वाचा व इतरांनाही सांगा. आरती करून पूजेची सांगता करा. चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदेवांचे दर्शन घ्या. त्यानंतर उपवास सोडावा. उपवास सोडताना कांदा लसणाचे जेवण अजिबात करू नका. सात्विक जेवण खावे. यामध्ये घरातील सर्व पदार्थांचा समावेश असावा. कोणताही पदार्थ बाहेरून मागवून खाऊ नये. तसंच तामसी पदार्थांचा वापर करू नये. तर मंडळी, अशा पद्धतीने साधा सोपा उपवास तुम्ही आज करायचा आहे. खूप छान पुण्य मिळेल. तर नक्की उपवास करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री गणेशाय नमो नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.